नमस्कार, Shambhavis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण makar sankrant special घरोघरी बनवले जाणारे तिळगुळाचे लाडू वेगवेगळ्या प्रकारे बनवूया. tilache ladoo खूप हेल्दी आहेत, त्यामुळे घरातील सर्वांनी हे tilache ladoo खाल्लेच पाहिजेत. हाताला चटका बसू नये म्हणून एक ट्रिक पुढे सांगितली आहे. मिश्रण गरम राहावे म्हणून काय करावे हेही तुम्हाला पुढे बघायला मिळेल. त्यामुळे जास्त वेळ लागला तरीही प्रॉब्लेम होणार नाही. तुम्हाला tilache ladoo जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर साहित्य दुप्पट घ्यावे. पहिला प्रकार आहे साधा गूळ वापरून पाकातले tilache ladoo. त्यासाठी 1 कप तीळ घेतले आहे. तुम्हाला गावरान तीळ घ्यायचे असेल तर तेही घेऊ शकता. जाड तळाच्या कढईत तीळ घातले आहेत. सोनेरी रंगावर भाजून घेऊया. तीळ निवडून घेतले आहेत. गॅसची फ्लेम लो आहे. हाय फ्लेमवर तीळ करपतात, त्यामुळे लाडूची चव बिघडते, कडवट लागते. तीळ सतत हलवावे, त्यामुळे ते सर्व बाजूनी व्यवस्थित भाजतात. लाडूही खूप दिवस टिकतात. इथे सर्व टिप्स सांगितले आहेत, योग्य प्रमाणही सांगितले आहे. पहिल्यांदाच tilache ladoo बनवत असाल तरीही परफेक्ट होतील. तीळ सोनेरी रंगावर भाजले आहेत. भाजल्याचा खमंग सुवास येत आहे. काढून घेऊया. थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. तीळ व्यवस्थित भाजले तर लाडू चवीला छान होतात. एका ताटात तूप लावूया. ह्यात आपण मिश्रण ओतणार आहोत. तूप लावल्यामुळे मिश्रण ताटाला चिकटणार नाही. कढईत 1 मोठा चमचा तूप वितळून घेऊया. ह्यामुळे लाडू मऊ व चमकदार होतात, खुसखुशीत होतात. गॅसची फ्लेम लो आहे. तूप वितळल्यावर 1 कप सुरीने बारीक कापलेला साधा गूळ घालूया. 2 मोठे चमचे पाणी. पाण्यामुळे गूळ वितळायला कमी वेळ लागतो. पाणी नक्की घाला. गूळ बारीकच कापावा, त्यामुळे तो वितळायला जास्त वेळ लागत नाही. गूळ किसूनही घेऊ शकता. गुळाला उकळी येईपर्यंत शिजवूया. गुळाचे मोठे तुकडे असतील तर गूळ वितळायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे गूळ करपतो, लाडूची चव बिघडते व लाडूही कडक होतात. फ्रेंड्स, ह्या पाचही प्रकारात लाडू किती तयार होतात हे तर आपण बघणारच आहोत, पण तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर सर्व साहित्य दुप्पट घ्यावे किंवा त्या प्रमाणात जास्त घ्यावे. गुळाला उकळी आली आहे. आता थोडा वेळ शिजवून घेऊया. गुळाचा रंग बदलला आहे, त्यावर बुडबुडे आले आहेत. पाक झाला की नाही ते बघूया. एका प्लेटमध्ये पाणी घेतले आहे. त्यात 1-2 थेंब मिश्रण, 8 ते 10 सेकंद थांबूया. असे ठेवले नाही तर पाक हाताला मऊ लागतोच आणि मग आपला पाक चुकतो. हे एकत्र करूया. मिश्रण हाताला चिकटत आहेत म्हणजे अजूनही पाक झालेला नाही.
पुन्हा 1-2 मिनिटे मिश्रण शिजवून घेऊया. पाक योग्य झाला नाही तर लाडू खाताना दाताला चिकटतील. प्लेटमध्ये पुन्हा 1-2 थेंब मिश्रण, 8 ते 10 सेकंद थांबूया. हे एकत्र करूया. मऊ गोळी झाली आहे, कडक नाही. तुम्ही सुद्धा गोळी कडक होईपर्यंत शिजवू नका. पाकाची गोळी झाली पाहिजे व ती मऊ असली पाहिजे. आपल्याला असाच पाक हवा आहे. गॅस बंद करूया. अर्धा छोटा चमचा वेलची पावडर, आवडत असेल तरच घाला. भाजलेले तीळ, एक मोठा चमचा भाजलेले शेंगदाणे. शेंगदाणे भाजून त्याची साले काढून टाकली आहेत व हे शेंगदाणे कुटून घेतले आहेत. व्यवस्थित मिक्स करूया. ह्यात तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालू शकता. हे लाडू दाताला चिकटत नाही. तीळ व गूळ समप्रमाणातच घ्यावे. मिक्स झाले आहे. तूप लावलेल्या ताटात काढूया. कधीकधी शेवटी लाडू वळवता येत नाही, तेव्हा लो फ्लेमवर मिश्रण फक्त 2 मिनिटे गरम करावे. त्यामुळे लाडू वळवता येतात. लगेचच चमच्याने एकसारखे भाग करूया. त्यामुळे मिश्रण थोडेसे थंड होईल. लाडू बनवताना हाताला चटका बसणार नाही. गरम असतानाच लाडू वळवावेत. तुम्हाला आवडतील तसे लहान मोठ्या आकारात बनवू शकता, पण हे लाडू लहान आकारातच असावेत. लाडू एकसारखे होण्यासाठी एका चमच्याने मिश्रण घ्यावे. लाडू कडक होऊ नये म्हणून पाक करतानाच्या सर्व टिप्स काळजीपूर्वक फॉलो कराव्या. हे लाडू खाण्याचे खूप फायदे आहेत. हाताला तूप लावले आहे. तूप किंवा पाणी लावून लाडू वळवू शकता. अशा पद्धतीने लाडू गोल फिरवूया. हे तिळाचे लाडू बनवायला 15 ते 20 मिनिटे लागतात. त्यामुळे बाहेरून विकत आणण्याची आवश्यकताच नाही. गोल आकारात सुंदर व टेस्टी तिळाचा लाडू झाला आहे. खुसखुशीत झाला आहे. ह्या पद्धतीनेच इतरही लाडू करून घेऊया. सर्व लाडू करून घेतले आहेत. ह्या पद्धतीनेच सर्व टिप्स फॉलो केल्या तर तुमचे लाडू कडक होणार नाहीत, असेच होतील. सर्वजण आवडीने खातील. हवाबंद डब्यात ठेवले तर 1.5 ते 2 महिने सहज टिकतात. एक तोडून बघूया. तिळाचा लाडू खूप छान दिसत आहे, खुसखुशीत झाला आहे. संक्रांत स्पेशल साधा गुळ वापरून पाकातले तिळाचे खुसखुशीत लाडू तयार आहेत. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आता आपण बिना पाकाचे मौसूत लाडू हा दुसरा प्रकार बघूया. कढईत 1 कप गावरान तीळ भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. लो फ्लेमवर तीळ खमंग भाजतात, कडवट होत नाहीत. तीळ आतून कच्चे राहिले तर लाडू चविष्ट होत नाहीत. बिना पॉलिशचे म्हणजेच गावरान तीळ घ्यावे. ह्यात पौष्टिकता जास्त असते, चविष्ट असतात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्यामुळे सर्वांना लाडूचे हे 5 प्रकार बनवता येतील.
ह्यात पाक बनवायचे टेन्शन नाही. हे फक्त 10 मिनिटात तयार होतात. हे बनवायला सोपे आहे आणि खायलाही मऊ असतात. ही सर्वात सोपी पद्धत आहे. हे लाडू शरीराला उष्ण ठेवतात, इम्युनिटी बूस्टर आहेत. तीळ भाजल्यामुळे तडतड आवाज येत आहे. हे फुलले आहेत, रंगही थोडासा बदलला आहे, म्हणजेच तीळ खमंग भाजले आहेत. काढून घेऊया. थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. आता पाव कप शेंगदाणे खमंग भाजून घेऊया. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवावी. तीळ, गूळ आणि शेंगदाणे ह्यामुळे लाडू खूप पौष्टिक होतात, त्यामुळे तुम्ही हे लाडू अवश्य बनवा. हे इतके मऊ होतात की वयस्कर माणसेही सहज खाऊ शकतात. गूळ न वितळता बनवणार आहोत. शेंगदाणे व तीळ खमंग भाजल्यामुळे लाडू टेस्टी होतात आणि खूप दिवस टिकतात. शेंगदाणे खमंग भाजले आहेत, काढून घेऊया. थंड होण्यासाठी ठेवूया. शेंगदाण्याची साले काढून टाकूया. शेंगदाण्याचा जाडसर कूट घातला तर खाताना खूप छान लागतो. शेंगदाण्याची साले काढून टाकण्याची ही ट्रिक आवडली ना, मग एक लाईक नक्की करा. आता मिक्सरच्या भांड्यात भाजलेले शेंगदाणे मिक्सर चालू बंद चालू बंद करून जाडसर वाटून घेतले आहे. भाजलेले तीळ घालूया. मिक्सर चालू बंद चालू बंद करून जाडसर वाटून घेऊया. हे लाडू खलबत्त्यात कुटून बनवू शकता. अर्धा छोटा चमचा वेलची पावडर. थंडीमध्ये हे लाडू शरीराला उष्णता देतात, त्यामुळे हे लाडू अवश्य खावे. 1 कप बारीक कापलेला साधा गूळ. ह्या लाडूसाठी चिकीचा गूळ घेऊ नये. हे सर्व व्यवस्थित मिक्स करूया. ज्यांना पाकाचे टेन्शन येते ते ह्या पद्धतीने तिळाचे लाडू बनवू शकता, कारण हे कडक होत नाहीत. मिक्स केलेले मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात घालूया. 1 मिनिट फिरवून घेऊया, त्यामुळे ते एकजीव होईल, व्यवस्थित मिक्स होईल. तेल निघेपर्यंत मिक्सरला फिरवू नये. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपण हे मिश्रण मिक्सरला फिरवून घेतले आहे. एका चमच्याने मिश्रण घेऊया. ह्याचे छोटे छोटे लाडू बनवूया. हे लाडू खूप पौष्टिक असतात. ह्यात आयर्न व कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतात. ह्यासाठी गूळ पावडर वापरू नये, ती कोरडी असते. गूळ मऊ असलेला वापरावा. तूप वापरण्याची आवश्यकता नाही. तीळ उष्ण असतात, त्यामुळे लाडूचा आकार छोटाच करावा. संक्रांतीसाठी तुम्ही हे तिळाचे लाडू बनवू शकता. बनवायला खूप सोपे आहेत, त्यामुळे कुणीही परफेक्ट बनवू शकते. लाडूला बाइंडिंग येत नसेल तर थोडेसे साजूक तूप किंवा थोडासा गूळ घालू शकता. अशा पद्धतीने गोल लाडू तयार झाला आहे. ह्या पद्धतीने सर्व लाडू करून घेऊया. मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला हे लाडू बनवतात. छोटे असल्यामुळे संक्रांती सणाला वाटण्यासाठी छान. एक तोडून बघूया. हा खूपच मऊ झाला आहे.
सर्वात सोप्या पद्धतीने हे लाडू बनवले आहेत. तयार आहे पाक न करता तिळाचा मऊ लाडू. तीळ शेंगदाण्याचा लाडू हा तिसरा प्रकार बघूया. एका जाड तळाच्या कढईत अर्धा कप शेंगदाणे भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. शेंगदाणे खमंग भाजून घेऊया. हे भाजले आहेत, काढून घेऊया. थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्यावर साले काढून टाकूया. अर्धा कप गावरान तीळ भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. तीळ सतत हलवूया, नाहीतर ते करपतील व लाडूची चव बिघडेल. सोनेरी रंगावर भाजूया. तडतड आवाज येत आहे. तीळही आकाराने मोठे झाले आहेत. सोनेरी रंग आला आहे. तीळ भाजले आहेत. जास्त भाजले तर लाडूची चव बिघडेल. मिक्सरच्या भांड्यात भाजलेले शेंगदाणे सर्व साले काढून टाकले आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून जाडसर कूट करूया. जाडसर कूट करून घेतला आहे. भाजलेले तीळ जाडसर वाटूया. मिक्सर चालू बंद चालू बंद करून तीळ जाडसर वाटून घेतले आहे. कढईत एक मोठा चमचा साजूक तूप. तुपामुळे लाडू मऊ होतात. तूप वितळल्यावर 1 कप बारीक कापलेला साधा गूळ, 1 मोठा चमचा पाणी मिक्स करूया. गूळ वितळून घेऊया. इथे आपण पाक करणार नाही. गॅसची फ्लेम लो आहे. गूळ वितळला आहे. ह्यावर बुडबुडे येईपर्यंत शिजवूया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. मिश्रणाला बुडबुडे आले आहेत. गॅस बंद करूया. ह्यात भाजलेले व जाडसर वाटलेले तीळ व शेंगदाणे घालूया. अर्धा छोटा चमचा वेलची पावडर. हे शक्तिवर्धक आहेत. थंडीत अवश्य खावे. कॅल्शियम, प्रोटीन भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. मिश्रण गरम असतानाच पटपट लाडू वळवावे. लाडू दाबून गोल करूया. घरातील प्रत्येकाने दररोज एक लाडू खावा. प्रोटीन्स भरपूर आहेत. हे बनवायला खूप सोपे आहेत. तिळाचा लाडू खूप छान दिसत आहे, त्यावर चमक आहे. हे खूप हेल्दी झाले आहेत. ह्या पद्धतीनेच सर्व लाडू करून घेऊया. सर्व लाडू बनवले आहेत. मऊ असल्यामुळे खायला खूप छान लागतात. मुलांनाही खूप आवडतील. एकदा बनवले तर पूर्ण हिवाळा खाऊ शकता. एक तोडून बघूया. तीळ शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. आता चौथा प्रकार बघूया.
जाड तळाच्या कढईत अर्धा कप गावरान तीळ सोनेरी रंगावर भाजून घेऊया. गावरान तीळ अवेलेबल नसतील तर पांढरे तीळही घेऊ शकता. गॅसची फ्लेम लो आहे. तिळामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे हाडे, दात व केसांसाठी उत्तम आहे. ह्यामुळे पचन सुधारते. तीळ उष्ण असल्यामुळे थंडीत अवश्य खावे. हे लाडू कधी व किती खावे हे पुढे सांगितले आहे. हा खूप न्यूट्रिशियस आहे. थंडीत घरातील लहान मोठे सर्वजण खाऊ शकता. तिळाचा चटचट आवाज येत आहे. रंगही बदलला आहे. भाजल्याचा खमंग सुवास येत आहे. काढून घेऊया. तीळ असेच भाजावे, त्यामुळे लाडू कडवट लागणार नाहीत. आता पाव कप शेंगदाणे खमंग भाजून घेऊया. ह्यात प्रोटीन्स भरपूर असतात आणि आपल्या शरीराला प्रोटीनची गरज मोठ्या प्रमाणात असते. शेंगदाणे भाजले आहेत, काढून घेऊया. हे थंड झाल्यावर साले काढून टाकूया. पाव कप अक्रोड भाजूया. भाजल्यामुळे त्यातील ओलसरपणा निघून जाईल. हे खाल्ल्याने हृदय व मेंदूला पोषक तत्व मिळतात. थोडेसे भाजले आहेत, काढून घेऊया. पाव कप बदाम हलकेसे भाजून घेऊया. ह्यात अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. ह्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. बदाम हलकेसे भाजले आहेत, काढून घेऊया. अर्धा कप किसलेले सुके खोबरे, हे पटकन भाजते. खोबऱ्याचा काळा भाग काढून किसून घेतले आहेत. ह्यात फायबर मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे पचन सुधारते. सोनेरी रंगावर भाजले आहेत. भाजल्याचा खूप छान सुवास येत आहे. आता कढईत 2 मोठे चमचे साजूक तूप गरम करूया. त्यात अर्धा कप गव्हाचे पीठ खमंग भाजून घेऊया. ह्यामुळे लाडूला बाइंडिंग छान येते. गव्हाच्या पिठाऐवजी नाचणीचे पीठ किंवा ओट्स घेऊ शकता. पीठ सतत हलवावे, त्यामुळे ते कच्चे राहणार नाहीत. आपण सर्व साहित्य भाजून घेतल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतील. हे लाडू तुम्ही घरगुती खाण्यासाठीही बनवू शकता. भाजल्याचा खमंग सुवास येत आहे. रंगही बदलला आहे. सर्व साहित्य थंड झाले आहेत. मिक्सरच्या भांड्यात भाजलेले शेंगदाणे जाडसर वाटूया. शेंगदाण्याची साले काढून टाकली आहेत. जाडसर वाटून घेतले आहे. भाजलेले अक्रोड, बदाम वाटून घेऊया. तीळ जाडसर वाटूया. एका बोलमध्ये गव्हाचे पीठ, भाजलेले सुके खोबरे हे हातानेच कुस्करून घालूया.
सुंठ पावडर अर्धा मोठा चमचा, वेलची पावडर अर्धा छोटा चमचा, जाडसर वाटलेले तीळ, बदाम, अक्रोड, शेंगदाणे हे सर्व व्यवस्थित मिक्स करूया. मिक्स झाले आहे. कढईत 2 मोठे चमचे तूप वितळून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. 1.5 कप साधा गूळ घालूया. गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, पाक करायचा नाही. ह्यात आयर्न मोठ्या प्रमाणात असल्यामुळे हिमोग्लोबिनची कमतरता दूर होते. गूळ वितळला आहे. मिश्रणात ओतूया. गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करूया. इथे आपल्याला पाकाचे टेन्शन नाही. आता गूळ थंड झाला आहे. एकसारखे लाडू दिसण्यासाठी एका चमच्याने मिश्रण घेऊया. ह्याला दाबून गोल आकार देऊया. तुमचे मिश्रण कोरडे झाले असेल तर 1-2 चमचे साजूक तूप गरम करून घालू शकता किंवा थोडासा गूळ वितळून घालावा. लाडू गोल आकारात छान झाला आहे. ह्या पद्धतीने सर्व लाडू करून घेऊया. दररोज सकाळी एक लाडू खावा. ह्याने शरीराला खूप फायदे होतात. न्यूट्रिशियस आहेत, चवीलाही खूप छान लागतात. जे हेल्थ कॉन्शियस आहेत त्यांच्यासाठी उत्तम. एक तोडून बघूया. ह्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, मुलांची स्मरणशक्ती वाढते. लाडू तयार आहेत. चिकीचा गूळ वापरून तिळाचे कुरकुरीत लाडू हा पाचवा प्रकार बघूया. 1 कप पांढरे तीळ भाजूया. गॅसची फ्लेम लो आहे. तीळ सतत हलवल्यामुळे एकसारखे भाजतात. भाजल्याचा खमंग सुवास येत आहे. रंगही सोनेरी आला आहे. काढून घेऊया. जास्त भाजू नये, नाहीतर कडसर लागतात. एका ताटाला तूप लावूया. ह्यात आपण नंतर मिश्रण ठेवणार आहोत. बाजूच्या गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. आता कढईत 1 मोठा चमचा साजूक तूप वितळून घेऊया. ह्यामुळे लाडूला चव छान येते, चमकही येते, लाडू छान दिसतात. तूप वितळल्यावर त्यात 1 कप बारीक कापलेला चिकीचा गूळ घालूया. 2 मोठे चमचे पाणी. पाणी घातल्यामुळे लाडू कडक होत नाहीत. गूळ वितळून घेऊया. बारीक कापल्यामुळे तो लवकर विरघळेल. गूळ कापूनच घ्यावा, त्यामुळे लाडू चुकणार नाहीत. हा पूर्ण वितळला आहे. आता बुडबुडे येईपर्यंत शिजवून घेऊया. गूळ शिजला की रंग डार्क होईल. 2-3 मिनिटे शिजवल्यावर बुडबुडे आले आहेत. रंगही डार्क झाला आहे. आता पाक झाला की नाही ते बघूया. एका प्लेटमध्ये पाणी घेतले आहे. त्यात थोडेसे मिश्रण 8 ते 10 सेकंद असेच ठेवूया. असे ठेवल्यामुळे पाक चुकणार नाही. पाक योग्य झाला नाही तर लाडू खाताना दाताला चिकटतील.
पाकाची गोळी तयार होत नाही, त्यामुळे आपण अजून 1-2 मिनिटे पाक शिजवून घेऊया. पुन्हा प्लेटमध्ये थोडेसे मिश्रण 8 ते 10 सेकंद असेच ठेवूया. पाकाची गोळी तयार झाली आहे. स्टीलच्या प्लेटमध्ये असा आवाज आला पाहिजे. ह्यामुळे लाडू कुरकुरीत होतात. पाक तयार आहे. गॅस बंद करूया. ह्यात भाजलेले तीळ, 1 मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, अर्धा छोटा चमचा वेलची पावडर, हे सर्व पटपट मिक्स करूया. ह्यात एक ट्रिक वापरल्यामुळे तुम्ही एकटेही हे लाडू बनवू शकता. ट्रिकमुळे मिश्रण शेवटपर्यंत कोरडे होत नाही. मिक्स झाले आहे. एका भांड्यात उकळलेले कडकडीत पाणी ठेवूया. त्यावर मिश्रणाची कढई. ह्यामुळे मिश्रण थंड व कोरडे होत नाही. तूप लावलेल्या ताटात चमच्याने मिश्रण ठेवूया. एकसारखे भाग करूया. मिश्रण खूप गरम आहे. कडकडीत पाण्याची ही ट्रिक नक्की फॉलो करा. ताट कढईवर ठेवूया. हाताला पाणी लावूया. एक गोळा घेऊन गोल लाडू वळवूया. मिश्रण दाबून लाडूला आकार देऊया. इथे हाताला तूप लावू नये, नाहीतर हाताला जास्त चटका बसेल. सुंदर गोल व चविष्ट तिळाचा लाडू झाला आहे. चमकही छान आली आहे. सर्व लाडू करून घेतले आहेत. हे पूर्णपणे थंड करूनच हवाबंद डब्यात ठेवावे. 1.5-2 महिने सहज टिकतात. अशा पद्धतीने आपण 5 प्रकारचे लाडू बनवले आहेत. ह्या 5 प्रकारात तुम्हाला कोणता प्रकार जास्त आवडला ते नक्की सांगा. तयार आहे 5 प्रकारचे तिळाचे लाडू. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.